जरा ते
तर नमस्कार मित्रांनो, आता आज बाळूनी बघा काय बनलं. हे आहे गुढी शेव आणि हे जे गुढी शेव आहे हिला आता मस्तपैकी कलरमध्ये यात काय येणार पाकात काय कुठे आहे पाक
पाका. हा, बनवायचा ते आता अजून काय लगेच असते का? आधी कच्ची तळायची.
का बनवतो मग कसं काय निघलं ते?
प्लेट बारीक टोटली बारीक आली ना त्याची.
हम्म हम्म हम्म. बरं काय म्हणतो मग बाकी?
चाललंय ना बाबा, ही काय पोटा पाण्याचं.
दर शनिवारी तुम्हाला तुम्हाला कशाला फोन लावतो रे बेटे?
दर शनिवारी फोन लावितो.
हां
हे काय हे तुला काय शेव बिव न्यायची न ताजी म्हणून फोन लावला होता.
हां हां लोकाला काय वाटतंय मी मनानेच येतोय बाबा इथं.
असं वाटतंय होय.
हां त्यांना काय माहिती तू बोलतोस म्हणून
लोक बी हुश नाही, लोक बी हुशार आहेत, त्यांना माहिती बोललेलं असेल म्हणून मी
काय? हो ना, मग तेच म्हणतोय मी तुला.
मीच बोललेलं असेल माहिती त्यांना बी.
आता तर लोकाला वाटतंय की हे मनानेच येतंय. मी कायला मनाने येईन? मी काय हलकट आहे होय?
नाही नाही, हलकट थोडं कोण म्हणलं तुला हलकट आहे?
तेच म्हणलं ना, मी थोडीच हलकट आहे.
कोण म्हणतंय तुला हलकट?
हे लोक म्हणू लागलेत.
हे हलकट नाही.
लोक काय म्हणते, तू मनाने जातो म्हणले, ते तुला बोलवीत नाही तरी. आता लोकाला सांगतो बोललंस का नाही?
हा, मी आज बोलिलोय त्याला, चार पाच फोन केले त्याला आज मी.
किती फोन केले तो मला सांग. जवळजवळ दहा बारा फोन केले तर माझ्या हातापाया पडला तेव्हा मी आलोय.
नाही, पाया नाही पडलो पण फोन लावले का तुला?
हा ते समजा इनवण्या केल्या ना तो ये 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 म्हणला नाहीस का?
हा, येणवणी केली तुला. हा, ये ये म्हणलं मी.
मग म्हणलं आता काय, आता जावंच लागा म्हणलं, एवढं हे फोर्स करायला लागला म्हणलं.
हम्म, ठीक आहे ते बरं ते
शेवंती कुठे आहे? झाकून ठेवली काय रे मी यायला लागलो म्हणून?
मग यायला लागला म्हणून
आ बा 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 बा. बघा शेव आणि गरम गरम एकदम. ही इकडं खाली मी खाऊ कशी राहता.
हे ना कशात तरी
हम्म हम्म हे काय चिवडा.
मक्का पोहे तळायची ती
आणि इकडे ही आज व्हायला लागली आपल्याला स्पेशल गुढी शेव.
गोडी शेव
जर कोणाला लागली तर आम्ही
लागली तर नाही ऑर्डर येतात, पण ते पाठवायची कशी
नाही नाही इथे येऊन घेऊन जाते ना.
इथून आता इतक्या लांबून इथे येणार आहेत का आपल्याला?
मग तुझी गुढी शेव तेवढी फेमस आहे म्हणल्यावर
आता इतक्या लांबून थोडीच येते ना बिचारे.
येते ना. काय झालं नाही याला, तू एकदा म्हण ना ज्यांना लागते इथे येऊन घेऊन जा.
त्या त्या ठाण्याच्या त्या कोणत्या मॅडम आहेत त्यांनी मागितली
किती
एक दोन किलो, ते पुण्यात एक दोन किलो म्हणते ते पाठवून द्या.
मग इकडं आल्यावर तुम्ही या म्हणा आणि घेऊन जा, कारण आता आम्हाला परवडत नाही म्हणा दोन किलोसाठी.
त्या मुंबईमधल्या आहेत दोन तीन, त्या म्हणल्या आम्हाला पाठवा गावाकडली शेव.
हां हां हां
ती कशी पाठवायची? लावर नियोजन ते कसं पाठवते ते पाठवा आपण एक दोन चार जणाला.
बरं पाठवू पाठवू, काय अडचण नाही.
त्यांचे फोन येते त्यांना पाठवणं पाहिजेच ना.
बरं मला दिन बांधून आता जाऊ दे, मला माझं काम आहे.
ती तुला तिथं कॅरी बॅग आहे, तू तुझ्या हाताने घे.
कुठे कॅरी बॅग इथली काय पण हे झालं नाही ना आणखीन गुढी शेव?
हा, गुढीशेवला टाईम आहे, गुढीशेव
मग झाल्यावर काय कर, घेऊन ये मला तिकडे गावात.
तुला येतो घेऊन मी गुढीशेव.
जमतंय जमतंय जमतंय. आणि एकदा लोकांना सांग तो फोन नव्हता तोच फोन केलता म्हणून.
नाही नाही, मीच फोन केलता त्यो कोण नाहीत काय म्हणे तुला आता.
हां नाही लोकाला वाटतं की मनानेच पळत आहे.
नाही नाही पळत नाही, तू मनाने कसा पळशील रे.
ठीक ठीक ठीक, चालतंय चालतंय, Okay thank you.
Okay, thank you.